मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक सर्वरोग चिकित्सा शिबिर. या शिबिरामध्ये संधिवात, मुतखडा, पित्तखडा, मणक्याची झीज, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, मायग्रेन, लहान मुलांचे आजार व मूळव्याध इत्यादी आजारांवर उपचार केले जातील. तपासणी व केस पेपर फी मोफत आणि औषधांवर 20% सूट. नावनोंदणी सुरू आहे. शिबिराचे ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग पूल समोर, इचलकरंजी.
स्फूर्तीनगर परिसरात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर कोल्हापूरच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने छापा टाकलाय. या कारवाईत विश्वनाथ विलास लोटे, वय 40, राहणार लिगाडीमळा याच्यासह 19 जणांना अटक केली. तर 1,34,710 रुपयाची रोख रक्कम, 12 मोबाईल, 7 दुचाकी या मिळून 6,07,210 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. याबाबत मिळालेली माहिती अशी, इचलकरंजी येथील स्फूर्तीनगर परिसरातील विश्वनाथ लोटे याच्या इमारतीत जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती कोल्हापूरच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला मिळाली. त्यानुसार पथकाने मंगळवारी रात्री लोटे याच्या इमारतीवर छापा टाकलाय. यावेळी अंदर बाहेर जुगार खेळताना 19 जण मिळून आले. त्यांच्याकडून 1,34,210 रुपये रोख, 12 मोबाईल, 6 दुचाकी आणि जुगाराचे साहित्य असा 6,34,710 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 19 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय.